सर्वांना गुड मॉर्निंग. आज दहीहंडी आहे, बरोबर ना?
O
आणि त्यामुळे आपण क्लास सकाळचा ठेवलेला आहे आणि मी अशी अपेक्षा करतो की आज दहीहंडी असल्यामुळं सगळ्यांनी आंघोळ करून आलेले असाल.
O
धन्यवाद. बरोबर. तर आपण आजचा हा जो तास आहे, जी मुलांची डिमांड आहे की स्टेप बाय स्टेप इंग्लिश कसं शिकायचं, जसं आपण मॅथमॅटिक्स शिकतो. आणि बरेच मुला मुला मुलं म्हणाले की सर, तुम्ही जसं ऑफलाईन तुमचा क्लास जसा इंटरेस्टिंग असतो, पिक्चर जसा चालतो तसा, सर तसं तुम्ही आम्हाला ऑनलाईन का नाही शिकवत? मी त्याला सांगितलं की ऑनलाईनमध्ये थोड्या मर्यादा असतात, कारण टीचरांची एक इमेज असते, बरोबर ना? आपण छोटे मोठे चुटकुले करत असतो, तुला बऱ्याच काही गोष्टी सांगत असतो, तुझं काही वैशिष्ट्य सांगत असतो, बरोबर ना? आणि त्याच्यातून हे जे काही जोक्स आहेत हे होत राहतात. जसं तुला पिक्चर आवडतो, त्या पिक्चरातलं तुला काय आवडतो हे मलाही माहिती आहे आणि तुलाही माहिती आहे, बरोबर ना? बरं, मग पिक्चर बघत जा. पण आजकाल कोणी पिक्चर बघतच नाही, ते रील्स बघते असं, बरोबर ना? आणि त्याच्यात पण डान्स असं बघतंय की ते डान्सच नसतंय, त्याच्यात शिक्षण कमी आणि मनोरंजनच काय असतं, जास्त असतं. तर आपण स्टेप बाय स्टेप इंग्रजीचा लेसन, इंग्रजी कसं समजून घ्यायचं ते आपण आज शिकणार आहोत. खूप इंटरेस्टिंग आहे. मी तुमच्या मनातलं सांगतोय, तुमच्या मनात काय की तुम्हाला इंग्लिश काय येत नाही, त्याचं कारण असं आहे की आपल्याला कुणीही इंग्रजी स्टेप बाय स्टेप शिकवलं नाही. आपल्याला तो म्हणजे काय हे माहित नाही, ती म्हणजे काय माहित नाही, ती गायब कवा झाली हे माहित आहे, पण तीला शब्द काय हे माहित नाही. आय म्हणजे काय माहित नाही. मी आहे, तू मुलगा आहे मलाही माहित आहे, तू सुंदर आहे हे मला माहित आहे, पण तोलाही म्हणतात हे आपल्याला माहिती नाही. हा बेसिकचा क्लास आहे, अत्यंत लोअर लेवलच्या मुलांसाठी हे शिकणं गरजेचं आहे, स्टेप बाय स्टेप. तत्पूर्वी आपण हे चालू करण्याच्या अगोदर आज आपण am, is आणि आर शिकणार आहोत. तोपर्यंत आपण काही तोंडी शब्द आपण पाठ करून घेऊ पटापट. चला सर्वांनी सरळ बसा. नंबर एक, आय म्हणजे काय? मी.
B
आणि मी प्रत्येकाला विचारणार आहे. वी म्हणजे काय? आम्ही.
B
शी म्हणजे काय? ती.
T
U म्हणजे काय? तू. दे म्हणजे काय? ते, बरोबर ना?
A.
आणि एक दे म्हणजे एक काय होतं? ते होतं. आणि इट म्हणजे सुद्धा ते होतं. पण इट कोणासाठी वापरतात? प्राणी, पक्षी आणि वस्तूंसाठी.
वी म्हणजे आम्ही. माय फादर म्हणजे काय? माझे वडील, बरोबर?
O.
हे सगळे आपण सब्जेक्ट म्हणून याचा काय करतो? वापर करतो.
O.
चला आता इथं लक्ष द्या सर्वांनी मन लावून स्टेप बाय स्टेप. इंग्रजीचा हा आपला पहिला व्हिडिओ आहे. याच्या अगोदर मी सेंटेन्सचे व्हिडिओ टाकलेले होते, पण मला माहिती आहे की मुलांना अत्यंत लोअर लेवलला जाऊन आपण कशा पद्धतीने इंग्रजी समजून घेऊ शकतो. क्लिअर? चला लक्ष द्या. मला एक सांगा, तोला शब्द मी आता आपण बोललोय, तोला काय म्हणतात रे बाळा? ही.
He.
आणि आहे, आता तो आहे तर हीच्या पुढे काय वापरतात?
He.
Is. आता हे मला तुमच्या मनातलं, जसं की तुम्हाला आपण स्कॉलरशिपची आपण एक्झाम देतो, मी याचा चार्ट ऑलरेडी तुम्हाला क्लासमध्ये लिहून दिलेला आहे की कुणाच्या पुढं काय वापरतात. क्लिअर? हे याला हेल्पिंग वर्ब म्हणतात. तर he is. आज आपण एवढंच शिकणार आहोत की he is म्हणजे तो आहे, तो कोण आहे ते तुला माहिती आहे. तो राजा आहे, बरोबर आहे का? का तो आणखी कोण आहे, बरोबर? ते आपण नंतर शिकूया. पहिले छोटे छोटे वाक्य शिकूया, त्याच्यातून तुम्हाला इंग्रजी समजायला सोपं जाईल. आयुष, बरोबर ना? सुंदर आहेस ना बाळा तू, तुझं पण वाक्य आहे इकडं. हम्म, ठीक आहे, लक्ष दे मग. ती, तीला शब्द काय आहे? शी.
She.
आणि आहेला काय म्हणतो आपण? Is.
Is.
शीच्या पुढं इज लागतं. शीच्या पुढं काय लागतं?
Is.
She is. मग ती कोण आहे ते आपण नंतर शिकणार. शी is beautiful आहे, शी is honest आहे का शी is आणखी कोण आहे ते आपल्याला सोहम नंतर सांगणारच आहे की ती कोण आहे, बरोबर ना? हा, मग आपण ते बघू आता कोण आहे. नंतर आहे आम्ही आहोत. आम्हीला शब्द काय आहे? वी.
We.
आणि आता आहोत, आम्ही हे एक वचन आहे की अनेक वचन आहे? अनेक वचन. मग मला एक सांगा, am is are च्या अगोदर याच्या नंतर काय लावणार आहे?
One.
We are. आम्ही आहोत म्हणजे काय?
We are.
We are. लिहू नका, पहिले मन लावून लक्ष द्या. शिक्षणामध्ये मन लावणं एवढं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या तासाला हलायलाही परमिशन नसती. फक्त मन लाव, एवढं मन लाव, एवढं मन लाव. किती मन लाव की मनातून डोक्यात गेलं पाहिजे, एवढं मन लाव. एक पोरगा मला काल म्हणला, सर माझं मनच नाही लागत, मला घरची आठवण येते. मी म्हणलं सुट्टी घे, घरी जा, बरोबर. नंतर म्हणला सर मग जास्त वेळ मला घरी करमत नाही. मग म्हटलं तुला नेमकं काय करायचं? ते म्हणला मला गेम खेळायचा मोबाईल.
कळालं? याच्यासाठी त्याला घरची आठवण येते. वैष्णवी, तुला घरची आठवण येते नाही ना? बरोबर आहे, इथंच थांबत राहा. कळलं? आता ते आहे, तेला काय म्हणतो रे आपण? दे. देच्या पुढे काय वापरणार?
R.
R. तुम्हाला मी बेसिक ऍडव्हान्स उन्हाळ्यामध्ये शिकवलेलं आहे. They are, ते आहे, पण ते कोण आहेत? लोक आहेत, सैनिक आहेत की आणखी काय आहे? आपण ते नेक्स्ट पुढच्या लेवलच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. लक्षात ठेवा. राजू आहे, राजूला आपण राजूच म्हणणार, बरोबर ना?
Raju is. Raju is. Raju is.
आणि राजूच्या पुढे काय वापरतात? Is, बरोबर?
E.
सीमा आहे, सीमाला आपण सीमाच म्हणणार आणि सीमाच्या पुढे आपण इज वापरणार.
Is.
सीमा आहे, सीमा इज. ती कितवीत आहे, ती सुंदर आहे का ती कशी आहे, हे कधी शिकणार आपण?
पुढच्या लेवलच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या. तुम्ही पटापट वाक्य बनवणार, गॅरंटी देऊन सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो. चल बाळा, मी आहे, मीला शब्द काय?
I.
बघा पटकन. आता सोहम उभा राहा. आयच्या पुढे काय वापरणार या तीन पैकी?
I पुढे is.
नाही वापरणार. I am, I am.
M. M.
बोल पटकन, काय होणार?
I am.
आयच्या पुढे काय वापरणार आपण?
M.
I am. बघा, मुलांच्या चुकी होतात का नाही? समजलं का नाही? मुलांच्या काय होतात? चुकी होतात. आणि मुलांनी चुकलं पाहिजे, चुकलं तर शिकलं, बरोबर आहे का नाही? हळूहळू आपण सगळं शिकत जाणार, स्टेप बाय स्टेप. तू आहेस, तुला शब्द काय आहे?
You are. You are. You You are.
You. यूच्या पुढे काय वापरतात?
R.
थांबा, सांग दिले, जोरात बोल.
R.
Are. You
R.
You are. तू आहेस, पण तू कोण आहेस हे मला माहित आहे भाऊ चांगलं, बरोबर आहे ना? आपली ओळख तर एवढी खतरनाक आहे. एखाद्याला विचारलं तू कोण आहेस, ते म्हणले भाऊ आपण लय भाई आहे, बरोबर आहे का नाही? आपली लय ओळख आहे. आणि मलाही माहिती आहे, शेजारचा मित्र आणि बाजूच्या गल्लीतलं कुत्रं याच्याशिवाय त्याची काही ओळख, तेवढीच ओळख असते. ते पण सकाळी सकाळी गेलं की बाजूच्या गल्लीतलं कुत्रं याच्या अंगावर भुकतंय, त्याला म्हणते तू पाच दिवसांनी माझ्या गल्लीत आजच आलाय, कुठे गेला होता? कळले? एवढी तर आपली
ओळख आहे.
ओळख आहे, बरोबर ना? मग ती ओळख आपल्याला वळवावं लागेल का नाही?
हो.
समजलं? हा आपला डायलॉग लय फेमस आहे, त्यामुळे पोरं जास्त वर्गात बोलत.
नाही.
मग पोरांना मारायची गरज आहे का? पोरांना काहीच मारायची गरज नाही. ते म्हणते सर तुम्ही मला काल रात्री बोललाय, आज इथं दुखायला लागलंय, उद्या माझं इथं दुखन तर दुसऱ्या दिवशी माझं गायबच होईल, त्याच्यामुळे नको बाबा, शांत बसलेलं कवाय चांगलं.
पोरांना मारायची गरजच नाही, त्यांना त्याचं अस्तित्व पटवून द्यायचं. बरोबर आहे का नाही? पोरग बोलतच नाही, किती मस्तीखोर पोरग असलं तर बोलत नाही. कळलं का नाही? चला पुढं. आता मला सांगा ते आहे. आता मला एक सांगा, हे आपण कशासाठी लिहिलं बरं? प्राणी,
पक्षी, वस्तू.
पक्षी आणि वस्तूसाठी. Very good. मग मला एक सांगा, तेला काय म्हणणार?
It is.
इट. आणि आहेच काय म्हणणार? Is.
It.
It is. काय म्हणणार?
It.
Is. जसं की मी म्हणतो की वाघ आहे, बरोबर? ते घेऊ आपण पुढे. आपण म्हणतो ते प्राणी आहे. मग आपण प्राण्याला, प्राण्याच्या समोर आपण जेव्हा इट वापरतो, प्राण्यांच्या बद्दल आपण इट वापरतो. आता वाघाला तर वाघ म्हणणारच आहे, पण आपण प्राणी, वस्तू यांच्यासाठी काय वापरतो? सर्वनाम म्हणून, Pronoun म्हणून इट वापरतो.
It. It.
तर इटच्या पुढे इज येणार आहे, म्हणून त्या अर्थानं आपण हे इथं लिहिलेलं आहे. पक्क लक्षात ठेवा. त्यानंतर माझी आई आहे, बरोबर? सांगा बरं, माझी आई म्हणजे काय?
My mother is.
my, बस, शाबास, माय mother Is.
Mother is.
का बरं? कारण आई काय एकच, एक वचन असलं तर इज.
आहे. आहे.
आई एकच आहे म्हणून काय आलं? इज आलं. माझे वडील आहेत, बोला
My father. My father.
my father,
Father is. Are.
my father is.
Is.
एकच फादर असतात, एकच वचन, माय फादर is.
Is.
कळालं सगळ्यांना? माझे काका आहेत,
My
my
uncle is.
my uncle is. माझे काका आहेत म्हणजेच माय अंकल is.
Is.
सगळ्यांना कळालं?
Oh.
आता माझे अंकल हुशार आहेत, माझे अंकल मोठे आहेत, लहान आहेत, उद्योगपती आहेत, आणखी काय काय आहे ते मी तुला पुढच्या सेंटेन्स मध्ये सांगतो. तुझे अंकल बरंच काही आहे हे मलाही माहिती आहे, बरोबर ना? चला काय आहे ते बघू आपण. भारत आहे,
India is.
India,
Is.
आणि आपला भारत काय आहे हे जगात कोणाला सांगायची गरज नाही.
नाही.
इंडिया म्हटल्याबरोबर आपल्या अंगामधलं रक्त उभं राहायला पाहिजे. कालच आपला पंधरा ऑगस्ट एकोणऐंशी वा आपण प्रजा कोणता दिन, स्वातंत्र्य दिन आपण काय केलाय, साजरा केलाय.
साजरा केला आहे.
आणि राज्य कुणाचं आहे? प्रजेचं राज्य आहे.
पण आपल्याला बरेच प्रॉब्लेम आता फेस करावे लागत आहे. भारत स्वतंत्र झालोय, पण आपण स्वातंत्र्याच्या बाबतीत काय काय संघर्ष करतोय हे आपल्याला डेली लाईफमध्ये दिसतंय. त्यामुळे आपल्याकडे राजकीय व्यवस्था अत्यंत प्रबळ आणि कशी पाहिजे, कशी पाहिजे? प्रबळ आणि सर्वात महत्वाचं आहे इमानदार पाहिजे. बरोबर आहे का नाही? बरेच वेळा मुलं मी टीचिंग करत असताना मुलं विचारतात की सर तुम्ही आम्हाला इमानदारी शिकवतात, पण आम्हाला बाकीच्या बाबतीत, बाहेर पक्षांच्या बाबतीत इमानदारी दिसतच नाही. मी त्याला म्हणतो बाळा तू थांब, तुला हळूहळू सगळं कळत. तुला जर मी आज सगळं सांगितलं तर आपल्या भारताची अखंडतेला धोका निर्माण होईल, असं मी पद्मने सर कधीच तुम्हाला शिकवणार नाही. आपण सर्व कसे आहे? एक आहोत. आपल्याकडे राष्ट्रभक्ती लय महत्वाची. काय? राष्ट्रभक्ती. तुला जर विचारलं तू कोण आहे, तर तुम्ही फक्त म्हणायचं I am Indian. मी फक्त कोण आहे? भारतीय आहे.
भारतीय आहे.
मला बाकीचं काही देणं घेणं नाही. तू तिकडे जावा, तू इकडच्या पक्षातून तिकडे जा, तुझं काय कर, मला काही घेणं देणं नाही. मी माझी भारत माता, माझं कर्तव्य, मी याच्याशिवाय मला दुसरं कोणी नाही.
नाही.
बरोबर? आणि ओळख तर तुम्हाला मी आता सांगितलंच, एवढी ओळख आहे भाऊ आपली. बरोबर आहे का? आपण जर एकाच्या नेत्याच्या समोर गेलो, फोटो त्यांचा, तू पाठीमागे, अरे येड्या सतरांच्या तू उचलतो, तुझा कुठं फोटो आहे पेपरमध्ये? आहे का फोटो? तू कशाला काय करतो? तू पाठीमागे असा लपतोय कुत्र्यासारखा. त्यामुळे असलं काम करायचं नाही. आपण कोणासाठी? देशासाठी. पॉझिटिव्ह थिंकिंग न काम करायचं. शिकता शिकता मी तुम्हाला बरेच व्हॅल्यू शिकवत असतो, बरोबर ना? चला, जपान आहे, बोला
Japan. Japan is.
Japan is, बरोबर ना बाळा?
Is.
गुड. वाघ आहे,
Tiger is.
Tiger is, वाघ आहे भाऊ, बरोबर आहे ना? मग वाघ हा जंगलाचा राजा आहे, आपण पुढच्या सेंटेन्स मध्ये शिकणार. बाळा लक्ष दे. कुत्रा आहे,
Dog is.
Dog.
Is.
बघा बरं तुम्ही कसे पटापट उत्तर देतात. हे आपण कशाबद्दल शिकलोय आता? हे आपण टोटल सिक्स्टीन सेंटेन्स घेतले. कोणाच्या बद्दल? Am, is,
Is are.
am, is आणि आर बद्दल शिकलोय आपण.
And is are.
कशाबद्दल? Am, is, आर बद्दल शिकलो.
And is are.
ओके, चला आता आपण पुढे जाऊया. आता आहे वॉज म्हणजे होता आणि वेअर म्हणजे होते.
होते.
याचा उच्चार तुम्ही वर सुद्धा असं करू शकता. मन लावून लक्ष दे बाळा. मी होतो, मीला शब्द काय आहे?
I.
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 आयच्या पुढे काय लागतं?
I was.
was. I was, मी होतो. मग मी कोण होतो? मी पाचवीत होतो, सहावीत होतो, इमानदार होतो, प्रामाणिक होतो, बेमान होतो, मेहनती होतो का आणखी काय काय तू होतो आणि तू होतास ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लय भारी सांगतो रे तुला, तू टेन्शन घेऊ नको. आम्ही होतो काय होणार? वी. वीच्या पुढे काय लागणार आहे रे? वर. अनेक वचन आहे का नाही? संस्कार भाऊ, यूच्या पुढे काय लागणार आहे? यूच्या पुढे काय लागणार आहे? You were. काय लागणार आहे?
You were.
हा, चला पुढं. ते, तेच्या तेला काय शब्द रे? दे.
They.
देच्या पुढे काय लागणार आहे? वर. दे अनेक वचन आहेत, अनेक वचनाच्या पुढे काय लागणार आहे? वर.
Were.
आणि एक वचनाच्या पुढे काय लागणार आहे? वॉज.
Was.
कळालं सगळ्यांना? छोटी छोटी सेंटेन्स आहे. चला मग मला सांगा, हे ते आहे पण हे कोणतं ते आहे? प्राणी पक्ष्यांच्या बाबतीत आपण काय वापरतो? इट. मग इटच्या पुढे काय म्हणणार आपण?
It.
It, एकच वचन तर it was म्हणता तुम्ही, म्हणतो का नाही?
It. Is.
आपल्या पुस्तकामध्ये सेंटेन्स असतात बघा. हा, it was. It बद्दल आपण डिटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वस्तू प्राण्यांबद्दल मी इथं लिहिलंय. पक्षी, प्राणी आणि वस्तू बाबत आपण काय वापरतो? इट वापरतो. चला, तो होता, ही, हिच्या पुढे काय वापरणार? वॉज. He was म्हणजे तो होता. ती होती,
She was.
she Was, ती होती.
Was.
ती कशी होती ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. सुंदर होती, प्रामाणिक होती, मेहनती होती, कष्टाळू होती, हिरोईन होती, का आणखी काय होती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो तुला काय काय होती. अजय होता,
A.
Ajay
Was. Ajay was.
Ajay was. हे पण लय डेंजर होतं, हे कसं होतं ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. फक्त अजयला पुढे वॉज लावतात एवढं लक्षात ठेव, कळलं? चला आता मला सांगा, राजा होता, मग काय होणार? राजाला काय म्हणतो रे आपण? आता हे राजा कुणाचं नाव नाहीये, तर आपण इथं राजाला किंग म्हणतात.
King.
किंगच्या पुढे काय वापरतात?
Was.
तुमच्या इंग्लिश पुस्तकामध्ये शब्द असतो राजा महान होता. तुला राजाला किंग माहिती असतं पण होताला माहिती नसतं, त्यामुळे तुम्हाला इंग्लिश येत नाही.
The
ही सच्चाई आणि इमानदारी आहे, बरोबर आहे का नाही? तुम्हाला वाक्य विचारलं तर तुम्हाला माय माहीत असतं, फ्रेंड माहीत असतं, पण त्यांच्यामध्ये आलेला वॉज किंवा इज हे तुम्हाला माहिती नसतं, त्याच्यामध्ये आलेला विल तुम्हाला माहिती नसतं. त्यामुळे तुम्ही प्रत्येक त्या वाक्याचा पूर्ण अर्थ जॉईन करू शकत नाही. चला, माझी आजी होती. माझ्या आजीला काय म्हणतात?
my my grand Father.
माय. My grand.
Mother.
बघा बरं भाऊ, माय ग्रँड मदर, आजी एकच आहे म्हणून काय वापरणार आहे बाळा? वॉज.
Was.
सिंह होता, सिंहाला काय म्हणतात?
Lion. Lion was.
Lion was असं म्हणणार. तुम्ही आता इंग्रजी तुम्हाला समजायला शिकले. मराठी मीडियम मध्ये आहो आपण, झेडपीच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये असा, पीसीएमसीच्या शाळेमध्ये असा, कुठेही असा, आपल्याला इंग्रजी समजवायला शिकवतच नाही, वाचायला शिकवतात. वाचा वाचा, जिंदगी गेली आमची वाचून वाचून. पहिल्या वर्गापासून मम्मी पप्पा पण म्हणतात वाचा, पण आपण इंग्लिश समजायला कोण शिकवणार? समजलं तर पेपरमध्ये लिहिणार ना, समजलं? हा, चला. मोर आहे.
Peacock was.
Peacock, P E A, उभा राहिले तू, सांग पिकॉकचं स्पेलिंग.
P E A C O C K.
हा. A C O C K. शाबास. नाव काय तुझं?
Shreyas.
Shreyas. Very good. बस खाली. चला, आता मोर होता.
Was.
Very good, very good Shreyas बाळा, व्हेरी गुड. कळालं का नाही? चला, अकबर होता, काय होणार?
Akbar was.
काय म्हणणार? अकबर.
Was.
Very good. तुमच्या पुस्तकामध्ये होते की अकबर महान होता. तुम्हाला अकबर माहित असते, होता माहित पाहिजे आणि महानला शब्द माहित पाहिजे. याच्यापैकी आपल्याला एकच शब्द माहित असतो, अकबर. ग्रेट आणि वॉज हे माहिती नसतं, त्यामुळे त्या वाक्याचा अर्थ आपण लावू शकत नाही. ही अडचण आहे, ती अडचण आपण सॉल्व्ह करतो. समजलं? दीपाली होती, बोला काय म्हणणार?
Diwali.
Deepali was. ती कशी होती मी तुम्हाला नंतर सांगणार. कळालं? समजलं? दीपाली प्रामाणिक होती. आता प्रामाणिकला शब्द काय म्हणणार आपण? ऑनेस्ट. मग दीपाली वॉज ऑनेस्ट, बरोबर? ती दहा वर्षापूर्वी बारावीत होती. आपण वाक्य घेणार आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला मी हळूहळू स्टेप बाय स्टेप सगळं शिकवणार आहे. कळालं? चला पुढं. माझी परीक्षा होती, मग काय म्हणणार?
My exam is.
My exam Is.
Exam is.
कसा तू पटकन बोलायला लागलास, मनातलं काहीतरी खोलायला लागलास आणि आज तू प्रामाणिक शिकायला लागलास. कळालं? चला, दहीहंडी होती.
Dahihandi was.
आज Dahihandi आहे म्हणून आपण हे वाक्य घेतलं.
Dahihandi was.
आता होती नाही, आता चालूच आहे. बाहेर नुसतं धमाका आहे, तू इथून जाऊन धमाका करणार आहे, बरोबर ना? चल जाऊ, होऊ दे मग धमाका, काय टेन्शन घेऊ नको. चल बोल आता, दहीहंडी होती,
Dahihandi was. Dahihandi was.
बरोबर आहे का नाही?
Yes, sir.
दही
D A H I D A N
काय रे? दही, बरोबर का नाही? चला लक्ष द्या.
H A N D I was.
दही Handi
Was.
Was. काय होणार? दही Handi Was.
Dahi was.
कळालं सगळ्यांना?
Yes.
आता आपण काय शिकलो? स्टेप बाय स्टेप इंग्लिशचे छोटी छोटी वाक्य शिकलो. याच्या पुढचं शब्द वाक्य लिहिला की ते वाक्य कंप्लीट होतं, ते आपल्या पुस्तकामध्ये असतं. समजलं सगळ्यांना? आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रातील मुलांना अशा शिक्षणाची गरज आहे, प्रामाणिक गरज आहे, इमानदारीनं गरज आहे. कारण मी स्वतः तुम्हाला माहिती आहे, सगळ्या मुलांना मी टोटल तीन ते चार शाळेमध्ये मुलांना गायडन्स करत असतो, शाळेमध्ये शिकवतो, आपल्या क्लासेसच्या अंतर्गत शिकवतो, बरोबर आहे का नाही? आणि आपण याही पेक्षा इंटरेस्टिंग हळूहळू तास घेण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला समजायचा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं जे युट्यूब चॅनल आहे त्याला पहिले सबस्क्राईब करून घ्या. हो, तुमची जिंदगी बदलणार, मी आत्ताच सांगतो, जिंदगीच बदलणार. दुसरी गोष्ट, पहिल्यांदा दुसऱ्या फ्रेंडला शेअर शेअर कर, बरोबर आहे का नाही? उन्हाळ्यात आपण दोन महिने क्लास फ्री घेतो. कशासाठी? आपल्या महाराष्ट्रातील मुलं शिकले पाहिजे, त्यांना शिक्षणाची जी डायरेक्शन आहे ते मिळाली पाहिजे. शिक्षक सगळे शिकवतात, बरोबर आहे का नाही? पण त्यांच्या डायरेक्शन मध्ये प्रॉब्लेम असतो, हे मी बघितलं. आणि डायरेक्शन बेसिक पासून लावणं हे बोलायचं काम नाही, तर हे कष्टाचं काम आहे. आणि कष्ट असे तसे नाही पाहिजे, बरोबर आहे का नाही? कष्ट डायरेक्शन नुसार जर कष्ट करतो म्हटलं, इमानदारीनं जर रक्त म्हटलं तर मुलांना खूप छान समजेल, इमानदारीनं समजेल. आणि मी इमानदारीने सांगतो की तुम्हाला हा जो आपला इंग्लिश बेसिक फाउंडेशन कोर्स आहे, तुम्हाला बाहेर काही लावण्याची गरज नाही. वीस वीस दहा दहा पंधरा पंधरा हजार फी घेतात, पहिल्या दिवशी देतात am is are हे, आणि त्याची म्हणतात दहा हजार फी घे. तीन चार महिने तेच शिकवतात हेल्पिंग वर्क, बरोबर आहे का नाही? तू कसला आम्हाला हेल्प करतो, तूच आम्हाला उघड हेल्पिंग वर्कच्या नावाने दहा हजार रुपये आमचे बुडवले. लय सोपं आहे ते, तर मी फ्रीमध्ये शिकवतो की तुम्हाला, समजलं का? त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पाठवा, त्यांचं भलं होऊ द्या, बरोबर आहे का? आपण एकमेकांना काय केली पाहिजे? मदत केली पाहिजे. ओके, thank you, धन्यवाद.